Maharashtra 18 News, आवाज महाराष्ट्राचा.
माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमान अपघाताच्या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी आता तीव्र होते आहे. आमदार रोहित पवार यांनी या संदर्भात पत्रकार परिषद घेत अनेक मुद्दे उपस्थित केल्यानंतर जय पवार यांनीही ब्लॅक बॉक्स कधी खराब होत नाही असा ठाम दावा करत चौकशीची गरज अधोरेखित केली. या पार्श्वभूमीवर आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आदित्य ठाकरे यांनी अपघाताची सखोल चौकशी व्हावी अशी स्पष्ट मागणी केली. अजित पवार यांच्या विमान अपघाताबाबत केवळ तांत्रिक कारणे सांगून विषय बंद न करता संपूर्ण महाराष्ट्र पातळीवर स्वतंत्र आणि पारदर्शक चौकशी झालीच पाहिजे असंही त्यांनी नमूद केलं आहे. दरम्यान रोहित पवार सातत्यानं नवनवीन माहिती समोर आणत असून त्यांच्या पत्रकार परिषदांमुळे या अपघाताबाबत अनेक शंका उपस्थित होत आहेत.
आज तसं पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराज जयंती आणि इथे छत्रपती शिवाजी महाराज पार्कमध्ये नारळ वाढवून मी आणि राजसाहेबांनी आम्ही दोघांनी इथे कामाचा शुभारंभ केलेला आहे. हे ऐतिहासिक मैदान आहे. इथून अनेक राजकीय नेते असतील, क्रिकेटपटू असतील, हे घडलेले आहेत आणि ह्याच मातीचं आपल्याला योगदान या देशाला माहिती आहे. तिथे सुशोभीकरण करत असताना खरोखर आनंद होत आहे आणि नीट नेटकं हे मैदान राहावं ही सगळ्यांची इच्छा आहे.
दुसरा राजकीय महत्वाचा प्रश्न आहे, आता राज्यसभेची निवडणूक जाहीर झालेली आहे आणि एक उमेदवार आपला निवडून येतो, काय भूमिका असेल?
निश्चितपणे अजूनही आपल्याला माहिती आहे, आत्ता तरी आपण पाहताय सगळे जे काही आहे जे आकड्यांप्रमाणे असेल तर शिवसेनेची सीट आहे आणि निश्चितप्रमाणे त्या दिशेने महाविकास आघाडीमध्ये चर्चा होईल.
मे महिन्यामध्ये
शरद पवार यांच्या नावाची चर्चा आहे, तर तुम्हाला वाटतं शरद पवार, कारण काँग्रेसमध्ये नाराजी आहे,
अजूनही बघा, तुम्हाला सांगू का, अजूनही कुठेही अधिकृत चर्चा झालेली नाही, आम्ही प्रेसमधून ऐकतो, पण ही सीट आत्ता तरी शिवसेनेची आहे आणि चर्चा नेत्यांच्या पातळीवर होईल.
परिषदेची सीट पण मे मध्ये सर, मे महिन्यामध्ये
नक्कीच. ऐका ऐका ऐका, आत्ता कुठेही गोंधळ नको म्हणून मी परत एकदा सांगतो, अजून ह्या सगळ्या काही ज्या चर्चा आहेत ह्या बाहेर अफवा आहेत, कुठेही अधिकृत चर्चा झालेली नाहीये. विधान परिषदेत असो किंवा राज्यसभेत असो, संख्याबळावर जर आपण पाहिलं आणि रोटेशनमध्ये पाहिलं तर हा शिवसेनेची वेळ आहे, शिवसेनेची जागा आहे.
काल राजसाहेब आणि शिंदे साहेबांची भेट झाली.
पण मग या संदर्भात
मे महिन्यामध्ये उद्धव ठाकरे यांची देखील विधान परिषदेची टर्म संपती आहे. सर, पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून दावा करण्यात येणार आहे.
बघा, आत्ता मी जसं सांगितलं, संख्याबळावर दोन्हीकडे महाविकास आघाडीमध्ये ह्या वेळेला शिवसेनेची सीट आहे.
काल राजसाहेब आणि
राज ठाकरेंनी काल एकनाथ शिंदे यांची भेट घेतली आणि त्यांच्याकडे चर्चा देखील झाली, 20 मिनिटं चर्चा झाली असं.
रोहित पवार ज्या पद्धतीने मुद्दे उपस्थित करत आहेत, सगळीकडून एकच मागणी होते की त्यांना सुरक्षा देण्यात यावी, कारण यंत्रणांच्या माध्यमातून अजूनही कुठल्याही गोष्टी अजितदादा यांच्या संदर्भातल्या पुढे येताना बघायला मिळत नाही.
बघा, रोहित असो किंवा काल मला वाटतं जयनी पण त्याच्यावर वक्तव्य केलेलं आहे. अनेक लोक आता आपल्या शंका त्याच्यावर आता व्यक्त करत आहेत. मला वाटतं ह्याच्यावर स्पष्टपणे एकच मत असावं, सगळ्यांचंच एक मत असावं की जे काही घडलं त्याच्यात चौकशी ही होणं गरजेचं आहे. काल मला वाटतं उपमुख्यमंत्री सुनेत्राताईंनी देखील मागणी केली की सीबीआय चौकशी व्हावी, कारण आता जे काही पुढे पुढे येतं, ब्लॅक बॉक्स असेल वगैरे, ह्याच्यात संशय वाढत चाललेला आहे. म्हणून एक निश्चित आहे की चौकशी तर व्हावी.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.